आता चाळणीमध्ये आजीनी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहे. आता याला पोपटी का म्हणतात? या कमी तिखट असत्या आणि याचा कलर पोपटी असतो, म्हणून याला पोपटी मिरच्या असं म्हटलं जातं. आता ह्या चाळणीत ठेवलेल्या आहे. आता आजी नक्की ह्या चाळणीत मिरच्या ठेवून आजी नक्की काय बनवते ते बघू. आता ह्या ज्या मिरच्या आहे त्या वाफवण्यासाठी ठेवलेल्या आहे. आता या भांड्यात पाणी उकळायला ठेवलं होतं आधीच, आता त्या वाफवण्यासाठी अशा ठेवून दिलेल्या आहे. आजीने सांगितलं का असं ठेवून दे.
वाफळायला ठेवल्यात. आता हे उकडून.
आता झाकण ठेवलेलं आहे आणि याला फक्त 5च मिनिटं आता वाफ द्यायची आहे. आता वाफ देऊन घेऊ 5 मिनिटं.
म्हणजे ताबडतोब होत्या.
आता आजी म्हणते झाकण ठेवल्याने म्हणजे कुठलीही भाजी शिजताना झाकण ठेवलं की पटकन शिजल्या जाते, म्हणजे ताबडतोब होते, आजी असं म्हणते.
आता एक चमचा धने, हे मोहरी आणि जिरे आणि मोहरी घेतली. हा.
आता या ठिकाणी 1 चमचा धने घेतलेले आहे, 1 चमचा म्हणजे 1 चमचा थोडीशी मेथी आणि जिरे बडीशोप मिक्स केलेला आहे, तो 1 चमचा घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आपण जी फोडणीला मोहरी टाकतो ती आणि किंवा मग पिवळी असेल ती, दोन्हीतून एक किंवा दोन्ही टाकल्यात चालेल. आता या ठिकाणी ना पॅन ठेवलेला आहे, आता छान असं भाजून घेऊ सगळं जिन्नस. आता हे भाजत असताना ना एकदम कमी गॅसमध्ये भाजायचं आहे. आता हे एकदम कमी गॅसमध्ये भाजायचं आहे आणि आता छान असा खमंग सुगंध येत आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि ह्या एवढ्या तापलेल्या पॅनमध्ये आता हे थोड्या वेळ असंच ठेवायचं, म्हणजे जे धने आहे ते छान असे खुसखुशीत होत्या, म्हणजे वाटल्या पण छान जातात, कडक होत्या म्हणजे. हा मसाला भाजून झालेला आहे. आता थंड होऊन द्यायचा आणि मग तो दळायचा आहे. आता या ठिकाणी ना एका लिंबाचा, म्हणजे एक नाही घेतलेला मी लिंबू, पण जेवढ्या आपल्या मिरच्या असेल तेवढा तो पिळून एक वाटीमध्ये त्याचा ज्यूस काढून घेते. बघा असं एवढा जवळजवळ पोह्याचा 2 चमचे एवढा हा लिंबाचा ज्यूस निघालेला आहे. आणि याचं हे जे बी आहे ना ते काढून घेऊ.
आता मसाला थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणजे जास्त पण पिठं नाही बनवायचं, थोडंसं ओबडधोबड आजीने बनवायला लावलेलं आहे. या पद्धतीने मी बनवून घेतलेलं आहे.
उलट आली ना.
जास्त जाडही नाही आणि जास्त पिठही नाही असं बनवून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण मिरच्या ठेवलेल्या आहे वाफायला, त्या वाफायला म्हणजे शिजलेल्या आहे.
नाही तर
या पद्धतीने अशा शिजलेल्या आहे. त्याचा थोडासा कलर चेंज झाला म्हणजे त्या शिजलेल्या आहे. आता त्याही खाली घेऊ. आता हे भांडं घेतलेलं आहे आणि आता अजिबात ओलं भांडं घ्यायचं नाही आहे. आता हे जे मिरच्या आहे त्या पद्धतीने देठासहित काही अशा कट केलेल्या आहे, म्हणजे एकाचे 2 ते 3 असे भाग केलेले आहे, जास्त छोटे नाही आणि जास्त मोठेही नाही. आणि एकदम इझिली अशा फक्त असं ठेवलं की त्या कापल्या जाते. आता सगळ्या याच पद्धतीने आपण अशा कापून घेऊ. आता हे देठ पण मी काढून घेते, हे असे हे देठ काढून घेतलेले आहे, म्हणजे आधी ठेवले होते पण ते काय चांगले वाटाना, मग मी हे देठ काढून घेतले.
नाही तर म्हणलं मी देठ कापून काढून घेतले.
आता पण हे देठ जे काढताना ना ते हे शिजवण्याच्या आधी काढायचे नाही, मग शिजवण्याच्या आधी काढलं का ह्यो जो भाग आहे त्याच्यात पोकळी होती, मग पाणी जाण्याची शक्यता आहे, म्हणून ते शिजवल्यानंतर हे देठ काढलेले आहे. थंडीमध्ये फक्त या पद्धतीने एकदा चाळणीमध्ये मिरची ठेवून बघा. तर सगळ्या कट केलेल्या आहे. आता या सगळ्या कट झाल्या आहे. आता या मिरच्या ज्या आहेत त्या याच्यात या भांड्यात असं खोलगटचे भांडं घेतलं आहे त्याच्यात काढलेलं आहे. आता सगळ्यात आधी हा जो लिंबाचा रस केलेला आहे तो यामध्ये टाकला.
आता हा जो मसाला केलेला आहे तो पण याच्यात टाकून घेतला आणि याच पद्धतीने असं मी हलवलेलं आहे. आता याच्यात अजून आपल्याला काही जिन्नस टाकायचे. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. आता 1 ते 1.5 चमचा लाल तिखट,
गुलाबी घासणार.
आणि याच पद्धतीने हलवायचं आहे, म्हणजे सगळीकडे हा जो मसाला आहे तो लागला जाईल. आता लोणच्याचं जे आपलं तेल असतं ते जवळजवळ सगळ्यांकडेच असतं. लोणच्याच्या म्हणजे लोणच्याच्या वरती ते तेल ठेवावं लागतं. मग आता ते तेल तसंच वायाला जातं, म्हणून आपण हे तेल नवीन तेल न टाकता ते लोणच्याचंच तेल यामध्ये टाकू. आता हे बघा एवढं असं हे लोणचं आहे आणि तेल पण खूप आहे त्याच्यामध्ये. मग आता हे तेल याच्यातलं काढू जवळजवळ 1 वाटी आणि आता हे तेल जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता याच्यात हे तेल टाकते मी. बघा मस्त असं आपलं हे आता याला म्हणजे इन्स्टंट असं हे मिरचीचं लोणचं बनवून झालं आणि दिसत पण खूप छान आहे. हे बघा अशा पद्धतीने हे लोणचं बनवून झालेलं आहे. आता हे एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मी काचेची छोटी बरणी घेतलेली आहे आणि त्याच्यात हे लोणचं टाकू. पुन्हा आपल्याला आता म्हणजे जास्त दिवस टिकण्यासाठी याला ना अजून थोडंसं आपण लोणच्यातलं जे तेल आहे, आता ते तेल जे तसं पण जास्तीचंच आहे. आता लोणच्यातलं तेल नसेल तर मग आपलं हे साधं तेलही चालन, तेही थोडंसं असं तापून घ्यायचं आणि मग ते ह्या लोणच्यामध्ये कच्चं न टाकता टाकायचं.
आता एकदम म्हणजे सगळं लोणचं याच्यात बसलेलं आहे. आता हे जो मसाला आहे तो सगळा टाकून घेतला आणि पुन्हा अजून थोडंसं तेल काढू वरून थोडंसं असं तेल टाकून देऊ. या पद्धतीने एकदम मस्त असं हे लोणचं दिसत आहे. जेवढं छान दिसतंय ना तेवढं खायला पण छान लागतंय. आता हे बनवून झालेलं आहे आपलं सगळं. आता याला झाकण लावून ठेवायचं आहे. तर झाकणसुद्धा ओलं अजिबात ठेवायचं नाही, मग किती दिवस टिकतं हे लोणचं. हे बघा, लगेच बनवायचं आणि लगेच खायचं.